nanded जिल्ह्यात rashtrawadicongress एक नंबरचा पक्ष ठरेल आणि राज्यातील नगरपालिकांच्या सत्ता स्थापनेत राष्ट्रवादी किंग मेकर ठरेल, असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार amolmitkari यांनी व्यक्त केला आहे. तसेच अजितदादा पवार लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील, असे मोठे विधान त्यांनी केलं आहे. हे विधान nanded जिल्ह्यातील dharmabad येथे प्रचार सभेदरम्यान करण्यात आलं आहे.
nanded जिल्ह्यातील dharmabad येथे rashtrawadicongress पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेत आमदार amolmitkari बोलत होते. यावेळी बोलताना amolmitkari म्हणाले की nanded जिल्ह्यात rashtrawadicongress हा एक नंबरचा पक्ष ठरणार असून येणाऱ्या नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये राज्यातील सत्ता स्थापनेत राष्ट्रवादीची भूमिका किंग मेकरची असेल. तसेच अजितदादा पवार हे लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील असा दावा त्यांनी केला. यामागचं कारण सांगताना त्यांनी म्हटलं की अजितदादांना राज्यातील लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, लाडक्या भावांचा पाठिंबा तसेच शेतकऱ्यांचा आशीर्वाद लाभत आहे. या सभेत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला असून येणाऱ्या निवडणुकांमध्ये पक्ष मोठी ताकद दाखवेल असा विश्वास amolmitkari यांनी व्यक्त केला.
मला हा विश्वास आहे, ज्या निवडणुका आता झाल्या आणि आम्ही निवडणुकीचा अनुभव घेतला आणि आम्ही पण थोडी माहिती पत्रकारांकडून घेत असतो, rashtrawadicongress पक्ष या जिल्ह्यात एक नंबरवर तर राहीलच, सोबतच येणाऱ्या नगर परिषदेचे जे निकाल लागतील त्यात सुद्धा महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणारा किंग मेकर पक्ष हा राष्ट्रवादी ठरेल. आणि तुमच्या सर्वांच्या जबाबदारीनं पत्रकारांच्या समोर सांगतो, line of the day, Ajitdada या महाराष्ट्राचे लवकरच मुख्यमंत्री होतील. Line of the day. आणि त्याचं कारण लाडक्या बहिणींचा आशीर्वाद, शेतकरी म्हणून असलेल्या लाडक्या भावांचा आशीर्वाद, पूर परिस्थितीमध्ये बाधित शेतकऱ्यांना केलेली मदत असेल. आणि आणखी सांगतो, शिवशाहू फुले आंबेडकर ही विचारधारा आमचा श्वास आहे.
एकीकडे नगरपालिकांच्या निवडणुकांची तयारी सुरू असताना आमदार amolmitkari यांच्या या वक्तव्यांमुळे राज्याच्या राजकारणात नव्या चर्चांना उधाण आलं आहे. आता येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद किती वाढते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.